बहुत बहुत हार्दिक स्वागत है. हॅलो, असं म्हटलं जातं मित्रांनो, एक लोटा जल और सारी समस्याओं का हल. प्रत्येकाच्या पाठीमागे काहीतरी समस्या आहेतच, समस्या मिटलेल्या नाहीत. आणि खऱ्या अर्थाने जर आपल्याला समस्या मिटवून घ्यायच्या असतील तर एकच पर्याय आहे, तो म्हणजे शिव महापुराण कथेचं श्रवण. आणि ते आपल्या पुणतांबा नगरीमध्ये आचार्य पंडित दीपकजी महाराज शर्मा यांच्या अमृततुल्य वाणीतून आज आपण आजपासून 7 दिवस श्रवण करणार आहोत. ही खऱ्या अर्थाने आपल्या पुणतांब्यासाठी एक अहोभाग्याची गोष्ट आहे. पुणतांबेकर आपण सर्व सुजान आहात, सर्वजण भाग्यवान आहात असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही.